रामदास कदमनी स्वतःचा फोटो आणि खाली लिहिलेलं होतं देव माणूस. आता ज्याचं चारित्र्य धड नाही, ज्याचं चरित्र धड नाही, ज्याची नजर सगळ्यांच्यावर वाईट, जो कुटुंबाशी धड नाही, जो भावाबंधाशी धड नाही, ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या माणसांशी धड नाही, त्या नेत्याशी धड नाही, लोकांशी धड नाही, हा जर देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? हा विचार करा, हा जर रामदास कदम देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? देव नाही तर हा राक्षसच आहे, लक्षात ठेवा, राक्षस आहे. आणि म्हणून मी राजेश पालकरला सांगतो, काहीतरी तुला हुलबिल करील, हुलीला घाबरणार नाही ना तू, तसं तू पोचलेलाच आहेस, तसा काय घाबरायचाच नाही तू, पण काय घाबरायचं कारण नाही. माझ्यासह उभी शिवसेना तुझ्या बाजूला उभी, एवढं मी तुम्हाला सांगतो. अजिबात घाबरायचं कारण नाही, काही घाबरू नका. यांच्या आता उलटी गिनती सुरू झाली आहे. छमछम बंद झाला, पोरग्याने तिथं खुन्याना मारामारी करण्याना, जे जेलमध्ये गेले त्यांना रिव्हॉल्व्हरचं लायसन द्यायला लागलाय. पैसा घ्या आणि काही करा, त्यांना हो काय, ते खुनी, ते हप्ते गोळी करणारे, ते लोकांना वाटेल तेवढे लुटणारे, ते ते नाही अधिकाऱ्यांनी दिलं ना, चल तुला घेतो, तुझी किंमत सांग किती आहे ती, तुला देऊन टाकतो. आणि मग आता म्हणायचं तसं नाही, त्याच्यावर गुन्हा नव्हता. मग बापसान म्हणायचं जो कोण आदेश देतो त्यांनी द्यायला सांगितलं. मग देवेंद्र फडणवीस तिथे बसलेले आहेत, नाही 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 ते काय दिलेलं नव्हतं. अरे एका तोंडानं बोला, किती तोंड तुम्हाला, मागचं पुढचं तोंड असतं एवढं फक्त मला माहिती होतं, ही आणखीन तोंड कुठली आली तुम्हाला? आणि म्हणून अशा पापाच्या पैशाला हात लावू नका. राहता राहिला प्रश्न, राजेश तू पक्षात आलाय, मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या अडचणीचा फायदा आणि अडचणीचं भांडवल करून कधीही कोणाला पक्षात घेत नाही. माणसाने विचारानं आणि विश्वासानं एकत्र आला तरच तो विश्वास आणि एकी टिकते, हा माझा विश्वास आहे. तू माझ्याकडे काहीही मागितलंच नाही, माझ्याकडे मागितलीस ती विकासाची दोन कामं मागितली. एक, तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीची इमारत झाली पाहिजे, आणि दुसरा तुमचा जो गणेश विसर्जनाचा सार्वजनिक घाट आहे तो झाड झाला पाहिजे. या संध्याकाळच्या वेळेला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की ही दोन्ही कामं मी तात्काळ मंजूर करून टाकतोय, कुठलीही अडचण ठेवणार नाही. ही दोन्ही कामं तात्काळ मंजूर करून टाकतोय. आणि माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी दोन मला पत्र दिलेले आहेत. एका पत्रामध्ये त्यांनी सांगितलंय <clears throat> आम्हाला ग्रामसंघाला त्या ठिकाणी पैसे द्या. या वर्षी पाच ठिकाणी दिलेत. खेडमध्ये आपण कुठे कुठे दिले रे? गेला काय संतोष? खेडमध्ये आपण कुठे दिले आत्ता माझ्याकडे नाही, ते तर करूच, पण दुसरं अत्यंत गंभीर असं पत्र तुम्ही दिलेलं आहे की बाजूच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तुमच्याकडे औषधाकरता डॉक्टर पैसे मागतो, या डॉक्टरला चोवीस तासाच्या आतमध्ये मी ताळ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
आणि डॉक्टरला पण सांगून ठेवतो, ही फालतू हिंमत करायची नाही. हा माझा मतदारसंघ आहे. माझ्या आयुष्यामध्ये कोणाचंही काम करण्याकरता मी जर पाच पैसे कोणाकडनं घेतले असतील, साधा चहा जरी कोणाकडे प्यायलो असेल तरी सुद्धा मला हा बोलण्याचा अधिकार राहणार नाही. संपूर्ण आयुष्यातली त्रेचाळीस वर्ष ही स्वच्छ हातानं आणि स्वच्छ चारित्र्यानं काढले, तेवढं लक्षात ठेवा. हा, त्या पालकर मॅडम किती दिलेले आहेत? पंचवीस लाख का वीस लाख? मी तुम्हाला इथं पैसे मंजूर केलेले आहेत, ताबडतोब तुमचा प्रस्ताव जाऊ द्या. तुम्ही पक्षात प्रवेश केला म्हणून नाही, तर त्याच्या अगोदरच मंजूर केलेला आहे आपण. जिथे गरज आहे तिथे द्यायला पाहिजे आणि म्हणून त्याचा प्रस्ताव जाऊ द्या. आणि त्या डॉक्टरला पण माझा निरोप कोणीतरी पोहोचवा, अजिंक्य पोहोचव जरा, म्हणजे निरोप माझा व्यवस्थितपणे. आणि ह्याच्याप्रमाणे मी अर्ज करतोय ताबडतोब. आता खाली उतरल्याबरोबर लगेच डीएचओ ला फोन करून याला ताळ्यावर आणण्याचं काम आपण नक्की करू, अशा प्रकारची ग्वाही देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती येते, जिंकायची ना, सगळे बरोबर राहणार ना, आणि म्हणून सगळे बरोबर तुम्ही राहायला विश्वास आहे. याचं कारण परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे झाडून उभे राहिला आणि म्हणून मी निवडून आलो, म्हणून मी निवडून आलो. जातीपातीचा घाणेरड्या राजकारणाचा परिणाम काय झाला नाही. मुस्लिम समाजानं तर शंभर टक्के मतदान या ठिकाणी केलं. अनेक गोष्टींची आपल्याकडे कमतरता होती, पण त्या कमतरतेकडे तुम्ही लक्ष दिलत नाही तर तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलात याची जाण आणि मला जाणीव आहे, जाण आणि जाणीव आहे. हा रस्त्याने मी आज गेलो, हा रस्ता किती खराब झालाय बघितलात? होता गेल्या वर्षापर्यंत हा रस्ता खराब. यांच्याकडे सरकारच्या तिजोरीमध्ये द्यायला पैसा नाहीये. अशा नालायक लोकांच्या नादाला लागू नका, काही होणार नाही, काही होणार नाही. तर अशा करता म्हणून सरकार जरी कोणाचं असलं तरी अधिवेशन काळामध्ये त्यांच्या डोळ्यात डोळा घालण्याची हिंमत फक्त भास्कर जाधव मध्ये आहे. का तर माझ्या अंगावर कुठलाही डाग नाही. मी कधी भ्रष्टाचाराचा एकही विषय माझ्या अंगावर कोणी विरोधकांनी पण कधी केलेला नाही. मी कशाला यांच्या बापाला घाबरू? मी यांच्या बापाला घाबरत नाही, पण तुम्ही पाठीशी आहे तोपर्यंत घाबरणार नाही. तुम्ही पाठ पाठीशी पाठ फिरवली तर मात्र घाबरावं लागेल, कारण ही लोकशाही आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे हात ना पाठीशी, तिन्ही जागा काढायला निवडून, तिन्ही जागा, हा शाबास. ते चार गाव फक्त आपल्यातले नाहीत, तिकडे जरा सुरू करा. विजयराव राक्षे, मला तुम्हाला भाषण द्यायचं होतं, अजिंक्य तुला पण द्यायचं होतं, पण आता काही शक्य नव्हतं कारण वाजले होते बरेच. भाषण करालच तुम्ही, काय हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. जानी जानी म्हणून बशीरभाई तुमची पाच सहा जणांची फक्त नावं घेतली, पण जानी जानी म्हणून विनोद पुढे गेला.
हा, तुम्ही सर्वांनी मेहनत केली आणि त्या प्रतिसाद सुद्धा लोकांनी तुम्हाला दिला. राजेश, बराचसा पैसा बिसा उडवलायस कुठं कुठं, तिकडे दापोलीला धंदा रस्ता सुद्धा करत होतास रजवेल मधून त्या गौळवाडीतून दापोलीला न्यायला. आता बिचारा कुठं कुठं तुला खर्च जो टाकला काय कळत नाही, पण ठीक आहे, चांगलं काम कर. तू गावाचं तुला गावानं विश्वासानं निवडून दिलेलं आहे आणि त्या गावाचं सुद्धा पुन्हा तुम्ही तरुण पिढी आहात, भविष्यामध्ये त्यांचे आशीर्वाद कायमचे तुम्हाला मिळतील असं काम तुमच्यातून व्हावं आणि त्याकरता माझं सहकार्य कायम राहील असा शब्द देतो. आणि चार दिवसामध्ये दिवाळी आहे, बरोबर आहे ना? पण काय वास येत नाही अजून घराघरातून काही कुठं करंजीचा दिवाळी आहे. या दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य दिवाळीतल्या गोड फळारा फराळाप्रमाणे कायम गोड होत राहो आणि आमच्यावरचा विश्वास असाच कायम राहो एवढीच प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.